तुळ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरू डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना 2024 या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक ज्योतिषप्रेमींची इच्छा होती की येणारं 2024 हे इंग्रजी नववर्ष प्रत्येक राशींसाठी कशा प्रकारे फलदायी राहील या विषयाचे व्हिडिओ बनवावेत. त्यानुसार आपण 12ही राशींचे व्हिडिओ बनवलेत. आज आपण तुला राशीसाठी संपूर्ण वर्षामध्ये होणारे ग्रहांचे परिवर्तन आणि त्याचा होणारा राशींवरती परिणाम, त्यात आज आपण तुळा राशीविषयी माहिती घेणार आहोत. या कालावधीमध्ये, या वर्षामध्ये आपण कुठला व्यवसाय स्वीकारावा, कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी या विषयाची माहिती आपण घेत असतो. 1 मेला गुरु हा ग्रह मेष राशी सोडून वृषभ राशीमध्ये येणार आहे. शनी ग्रह संपूर्ण वर्षभर कुंभ राशीमध्ये आपलं वास्तव्य करणार आहे. राहू ग्रह सुद्धा संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये असणार आहे आणि केतू ग्रह सुद्धा कन्या राशीमध्ये 2024 वर्षामध्ये राहणार आहे. वर्षाच्या या इंग्रजी वर्षाच्या नववर्षाच्या स्वागताला बुध शुक्र हे धनस्थानात विराजमान असतील, मंगळ रवी हे पराक्रम स्थानामध्ये विराजमान असतील, शनी महाराज हे पंचम स्थानामध्ये विराजमान असतील, राहू महाराज हे षष्ठ स्थानामध्ये, गुरुग्रह मे महिन्यापर्यंत सप्तम स्थानामध्ये आणि मे महिन्यानंतर अष्टम स्थानामध्ये जाईल. व्ययस्थानामध्ये केतुग्रह विराजमान असणार आहे. या ग्रहांचे परिणाम कसे होणार आहेत? सर्वप्रथम आपल्या सर्वांना या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुळा रास. तुळा रास म्हटलं की या राशीचं बोधचिन्ह येतं तराजू आणि स्वामी येतो शुक्रदेव. तराजू म्हटला की जोपर्यंत संतुलन होत नाही तोपर्यंत तो स्थिर राहू शकत नाही. मग हे लोक निपक्षपाती असतात, सर्वांकडे समष्टी प्रपंचाच्या दृष्टीने, समभावाच्या दृष्टीने ते बघत असतात. स्वस्वार्थाचा विचार करत नाही, स्वतःला जास्त आलं पाहिजे वगैरे असं काही त्यांच्या डोक्यात नसतं. सर्वांशी प्रेम, आपुलकी, सर्वांशी सारखं वागणे. मग जवळचा नातेवाईक असेल तरीही तसंच आणि आजूबाजूचा कोणी व्यक्ती असेल तरीही तसं. या लोकांना निसंदिग्धपणा फार आवडतो. तसंच तुळा राशीच्या लोकांना संधी साधूसुद्धा म्हटलेलं आहे. वेळ आली की ते आपली संधी साधून घेतात आणि आपल्या तराजूमध्ये दुसऱ्यांचं माप हे टाकून घेतात असते.
प्रथम स्थान, पहिल्या स्थानाचा स्वामी म्हणजेच शुक्रदेव महिन्याच्या सुरुवातीला धनस्थानात असेल. परंतु हे बाकीचे ग्रह हे आपलं दर महिन्याला भ्रमण करणार आहेत. परंतु आत्ता सांगितल्या पद्धतीनं गुरु, शनी, राहू, केतू हे ग्रह वर्षभर त्याच स्थानामध्ये विराजमान असणार आहेत. म्हणून वार्षिक कुंडलीमध्ये या विषयाला थोडंसं महत्त्व जास्त आहे. त्यात पण या ग्रहांच्या दृष्टीनं खूप महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. यात एक ग्रह अजून ॲड होतो, तो म्हणजे मंगळ. पाराशरांच्या ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे, पश्यंती सप्तमं सर्वे शनी जीव कुजाः पुनः विशेषतश्च त्रिदश त्रिकोण चतुरष्टमान. प्रत्येक ग्रह हा ज्या स्थानामध्ये असतो तिथून पुढे आपल्या समोरच्या स्थानाला म्हणजे सातव्या स्थानाला पाहतो आणि त्या स्थानाला तेजस्वी बनवतो, त्या स्थानाला ॲक्टिवेट करतो. परंतु काही विशिष्ट ग्रह आहेत, त्यामध्ये शनी, जीव म्हणजे गुरु आणि कुज म्हणजे मंगळ. या ग्रहांना काही विशेष दृष्टी सांगितलेल्या आहेत. त्यात मंगळ ग्रहाला सातवी, चौथी, आठवी दृष्टी आहे. त्यामध्ये गुरु ग्रहाला सातवी, पाचवी आणि नववी दृष्टी आहे. पुढे शनी ग्रहाला सातवी, तिसरी आणि दहावी दृष्टी आहे. मग गुरुग्रह सप्तमामध्ये विराजमान आहे. मग सप्तम स्थानातनं गुरु महाराजांची जी प्रथम म्हणजे पाचवी दृष्टी ते एकादश स्थानावरती आहे. मग तुला राशीच्या लोकांचं एकादश स्थान, त्यानंतर सप्तम दृष्टी ही लग्नस्थानावरती आहे, प्रथम स्थानावरती, आणि नवम दृष्टी ही तृतीय स्थानावरती म्हणजे पराक्रमावरती. वर्षभर या स्थानांना ते ॲक्टिवेट करणारे, विशेष रूपानं पाहणारे. सर्व प्रकारचे लाभ, जवळचे मित्र, नातेवाईक या सर्वांकडनं चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील, मदत या लोकांची होईल. या संपूर्ण 2024 वर्षामध्ये तुला राशीच्या लोकांसाठी स्वतःचं घर म्हणजेच वास्तुयोग, वाहनयोग, जमीन घेण्याचा योग आणि प्रगतीच्या दृष्टीने विशेष योग आहेत. गुरु महाराजांची म्हणजे सप्तम दृष्टी लग्नावर आहे, त्यामुळे अनेक नवीन विचार, नवीन गोष्टी या जन्म घेतात आणि नवीन कार्याचा भाग साधला जातो. आणि जी नवम दृष्टी आहे ती तृतीयावर म्हणजे पराक्रमावर आहे आणि विशेष करून स्वराशीवरती म्हणजे धनुराशीवरती आहे. स्वतःच्या पराक्रमानं यशस्वी होण्याचा योग, स्वपराक्रमाने जीवनात पुढे जाण्याचा योग ह्या पत्रिकेला आलेला आहे.
कशामध्ये हे लोक विशेष करून तुला राशीचे लोक प्रगती करू शकतील, तर आपल्या पत्नीला बरोबर घेऊन किंवा भागीदारीत काही व्यवसाय सुरू करत असाल तर उत्तम आहे. कला कौशल्याचे काम आहे, विशेष करून यामध्ये रंगारी, रंगकाम करणारे लोक किंवा स्वतःचं एखादं रंगाचं दुकान, स्वतःचं एखादं प्लायवूडचं दुकान, स्वतःचं एखादं घर सजावटीचं दुकान, त्याच पद्धतीनं कपड्यांचा उद्योग, कपड्यांचं विशेष असं दालन, साड्यांचा व्यवसाय, ब्युटी पार्लर, याच पद्धतीनं अजून मातीपासनं बनवल्या जाणाऱ्या वस्तू, मूर्तिकाम, शिल्पकाम, याचबरोबर रत्नांचा व्यवसाय, याचबरोबर हिऱ्यांचा व्यापार, याचबरोबर अत्तराचं दुकान, विशेष करून मोतीरत्नांची शेती बऱ्याच ठिकाणी केली जाते, त्या लोकांसाठी चांगलं आहे. गूढशास्त्राचा अभ्यास, ग्रंथाचं लेखन, क्रिकेट खेळ, खाणकामामध्ये काही खाणी मिळणं त्या गव्हर्नमेंटतर्फे सरकारतर्फे मिळतात, त्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश, सुगंधी वस्तू, डेकोरेशनचं डेकोरेटर म्हणून आपल्याला एखाद्या लॉन्सला, एखाद्या हॉलला चांगलं मोठं काम मिळेल, त्यातनं चांगलं धनाची आर्थिक स्थिती चांगली होईल. ज्या मुलींना एअर होस्टेस व्हायचं आहे त्यासाठी हा काळ चांगला आहे. वैमानिक होण्यासाठी, वैमानिकाचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी चांगल्या एखाद्या कंपनीमध्ये वैमानिक म्हणून जॉब मिळेल आणि चार्टर्ड अकाउंटसाठी सुद्धा हा विशेष कालावधी तुला राशीच्या लोकांना चांगला आहे. ज्या लोकांना CA व्हायचं आहे, खूप दिवसाची इच्छा आहे, चांगलं मार्गदर्शन, चांगल्या गोष्टी मिळत नव्हत्या, त्या परिपूर्ण होण्याचा योग या 2024 वर्षात आलेला आहे. सिनेस्टार होणं, लेखक होणं, स्वकष्टावरती शेती, शेतीला जोडधंदा सुरू करणं, छोटे मोठे लोकांचे उद्योग व्यवसाय असतात, त्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं यश, चैतन्य ह्या पत्रिकेमध्ये होताना दिसत आहे. याचबरोबर शनी महाराजांना सुद्धा तीन दृष्टी सांगितलेल्या आहेत, तिसरी, सातवी आणि दहावी. मग तिसरी दृष्टी ही सप्तमावरती जाते. अत्यंत धर्मनिष्ठ, कुलवान, शीलवान पत्नी किंवा आपल्याला जोडीदार पती मिळण्याचे योग आणि विशेष करून ज्यांचं वय 28 झालेलं आहे अशा लोकांच्या विवाहाचा योग आलेला आहे. संततीसाठी कालखंड अतिशय चांगला आहे 2024 या वर्षामध्ये. बरेच दिवस झाले अनेक डॉक्टर उपाय केले, इलाज करून यश नव्हतं मिळत, त्यामध्ये यश मिळण्याचा योग आलेला आहे.
याचबरोबर शनी महाराजांची सातवी दृष्टी ही एकादश स्थानावर आहे आणि गुरु महाराजांची पंचम दृष्टी एकादश, म्हणजे दोन ग्रहांनी त्या स्थानाला शक्तिशाली बनवलं आणि विशेष रूपानं पाहिलं आहे. जे मदत करतील ते नुसतं दाखाऊपणा करणार नाही, मनापासून तुम्हाला सहकार्याची भूमिका ठेवतील आणि तुम्ही जीवनात प्रगती करू शकाल. याचबरोबर शनी महाराजांना एक दहावी दृष्टी आहे, ती धनस्थानावरती आहे. पैसा येईल, परंतु शनी महाराजांचं लक्ष फार राहील. हळूहळू तुम्ही पैसा खर्च कराल आणि जीवनामध्ये पुढे जाल. असं हे संपूर्ण वर्षाचं फलित आपल्यासाठी अतिशय उत्तम आहे. काळजी काय घ्यायची? ओटीपोटीत जर दुखत असेल तर आमच्या स्त्री जातकांना विशेष काळजी घ्यावी, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कंबरदुखीचा त्रास जाणवणार आहे. मूत्राशय म्हणजे मूतखड्यांचे विकार, किडनी स्टोनचे विकार हे विशेष रूपाने जाणवतील. गर्भाशयाच्या संदर्भातल्या काही गोष्टी जाणवतील. काही गुप्त विकार, आजार तर अंगावर काढू नका, चांगल्या डॉक्टरांची भेट घ्या. लक्ष्मी मातेची सेवा आपल्यासाठी अप्रतिम आहे. त्या मंत्राचा जप देतो, त्याचा जप आपण यथाशक्ती करा. शुक्रवारचे उपवास आपल्यासाठी उत्तम आहेत, शक्य असेल तर तेही करा. भगवतीला कमळाचं फूल शुक्रवारच्या दिवशी अर्पण करत चला. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी देव्यै नमः या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.